आपल्या चॅनलवरती सतत पाहायचं आहेत, ऐकायचे आहेत. खूपच सुंदर असा इथे भाग झालेला आहे आणि तोच आपल्याला इथे पाहायचा आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आपल्या सर्वांना माहिती आहे की जी काही आपली आता इथे याची बहीण असते सूर्याची, तिचं लग्न असतं आणि तिच्या लग्नाकरिता इथे हा सर्व काही घाट इथे सुरू असतो. आता खूपच सुंदर असं संगीत सोहळ्याचा कार्यक्रम इथे रंगलेला असतो आणि संगीत सोहळ्याचा कार्यक्रम इथे आनंदामध्ये पार पडलेला असतो. जेव्हा संगीत सोहळ्याचा कार्यक्रम इथे होत असतो तेव्हा घरातील प्रत्येक सदस्यांचे इथे खूप छान असे ग्रुप डान्स असो, कपल डान्स असो, हे सर्व काही अरेंज केलेलं असतो आणि त्याच पद्धतीने कार्यक्रम इथे पार पडत असतो. आता मात्र जी काही सूर्याची बहीण आहे त्या बहिणीकडे सूर्याने खूप सारे पैसे दिलेले असतात आणि ह्या लग्नाचा पूर्ण खर्च तिच्यावरती ठेवलेला असतो. हे लग्न तुलाच व्यवस्थित पद्धतीने पार पाडायचं आहे, तुला ह्या लग्नाचा पूर्ण खर्च करायचा आहे, काही जरी झालं तरी सुद्धा ह्या सर्व गोष्टी इथे तू मेंटेन करणार आहेस असं तिला सांगितलेलं असतं. आणि तेव्हा इथे जो काही संगीत सोहळ्याचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम इथे आटपत आलेला असतो आणि तो कार्यक्रम इथे आटपत आल्याच्या नंतर मात्र आता संध्याकाळी सर्वजण आपापल्या खोल्यामध्ये असतात. तेव्हाच इथे जो काही सूर्य आहे त्या सूर्याची बहीण इथे येते आणि त्या सूर्याची बहीण इथे आल्याच्या नंतर आता जो काही सूर्य आहे तो तिच्याशी बोलतो, काय झाले, तू अशी का आलेली आहेस, सर्व काही ठीक तर आहे ना, काय झाले? तेव्हा इथे ती बोलते, धनुच्या लग्नासाठी तू मला काही पैसे दिले होतेस आणि मी ते पैसे पाहिलेले आहेत किंवा घेतलेले आहेत, पण मला एक गोष्ट तुला सांगायची आहे आणि ती म्हणजेच की आता ह्या लग्नामध्ये खूप सारा खर्च होणार आहे. तू जे काही मला इथे पैसे दिलेले आहेत त्यातील बरेचसे पैसे खर्च होत आलेले आहेत. मी हा या वहीमध्ये तो सर्व काही हिशोब इथे लिहिलेला आहे, तू तो हिशोब व्यवस्थित पाहून घेशील असं इथे ती सूर्याला सांगत असते. आणि तेव्हा मात्र इथे याच्यातील एवढीच अमाऊंट शिल्लक राहिलेली आहे ही सुद्धा गोष्ट इथे तो ती त्याला सांगते. आणि ही सुद्धा गोष्ट इथे त्याला सांगितल्याच्या नंतर मात्र जो काही सूर्य आहे तो इथे तिला बोलत असतो, अगं तू वेडी आहेस का, तू माझी बहीण आहेस म्हणजेच तू माझी आईच आहेस आणि ह्या घरातील सर्व कार्य तुझ्याच हातून होणार आहे, त्यामुळे तुला इथे हिशोब देण्याची काहीच गरज नाही आणि तू मला का बरं हिशोब देणार आहेस असं इथे तो बोलत असतो. आणि सर्व लग्नाची जिम्मेदारी तूच तर घेतलेली आहेस, धनुच्या लग्नामध्ये तूच सर्व काही करणार आहेस हे माहिती आहे असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र ती त्याच्या गळ्यात पडते आणि इथे भाऊ बहिणींचं प्रेम दिसतं. जी काही सूर्याची बायको आहे ती सुद्धा ह्या दोघांच्या नात्यामध्ये येत नाही.
खरं तर सूर्याला खूप साऱ्या बहिणी असतात, पण त्या प्रत्येक बहिणीचं तो व्यवस्थित पद्धतीने काम करण्याचं करत असतो. आता दुसऱ्या दिवशी हळद असते. हळदीचा दिवस उजाडलेला असतो. संगीत सोहळा व्यवस्थित पार पडलेला असतो. तर दुसऱ्या बाजूला मात्र जो काही मुलाची आई आहे त्या मुलाच्या आईला इथे सर्व काही साजरं संगीत करून घ्यायचं असतं आणि म्हणूनच तिचा तो प्रयत्न असतो आणि ती त्याच दृष्टिकोनातून सर्व काही करण्याचं पाहत असते. काही जरी झालं तरी माझ्या मुलाची जी काही हौस आहे, माझ्या मुलाच्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे व्यवस्थित पद्धतीने झाल्या पाहिजेत असं इथे ती बोलते. आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र काही जरी झालं तरीसुद्धा आपण हे सर्व या पद्धतीने करणार आहोत, ही सुद्धा सर्वात महत्त्वाची एक गोष्ट तिच्यासाठी असते. आणि आता प्रेक्षकांनो, काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता हळदीचा जो काही सण समारंभ आहे तो इथे रंगलेला असतो. आणि ह्या सण समारंभासाठी मात्र इथे जी काही आपली धनू आहे, धनू मात्र खूप छान अशी तयार झालेली असते. येल्लो रंगाची साडी घातलेली असते तिने. इकडे मात्र जो काही सूर्य आहे, सूर्य सूर्य इथे तिच्या बायकोबरोबर बाहेर त्याचा रोमांस रंगलेला असतो. हळदीसाठी सर्वजण येल्लो रंगाच्या साड्या नेसलेल्या असतात आणि सर्व काही व्यवस्थित इथे छान पद्धतीने तयारसुद्धा होत असतं. काही जरी झालं तरीसुद्धा आज धनूला तिच्या आईची खूप आठवण येत असते आणि काही जरी झालं तरीसुद्धा इथे त्याच्या तिच्या आईची खूपच जास्त आठवण आल्यामुळे आता जो काही इथे सूर्य आहे तो इथे बोलत असतो, मला असं वाटतंय की मी कुठेतरी कमी पडलेलो आहे, मला असं वाटतंय की मी काहीतरी इथे चुकीचं वागलेलो आहे किंवा चुकीच्या गोष्टी मी इथे केलेल्या आहेत. मी हे सर्व काही असं नव्हतं का करायला पाहिजे, खरंच मी एवढा वाईट आहे का, मी एक भाऊ म्हणून कुठेतरी कमी पडलो आहे का, ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलतो की तुला आज आईची आठवण येत आहे म्हणून. आणि तेव्हाच मात्र इथे आता जो काही आपला सूर्य आहे तो अगदीच त्याच्या बहिणीसमोर हतबल झालेला असतो. आणि तेव्हा इथे जी काही आपली आता इथे धनू आहे ती इथे बोलत असते, नाही दादा, तुझ्यासारखा भाऊ होणं शक्यच नाही, मला आईची आठवण येणं साहजिकच आहे आणि तू नको काळजी करूस. अगं वहिनीने इथे किती आधार दिलेला आहे, वहिनीच माझी दुसरी आई झालेली आहे, पण शेवटी अशा वेळी आईची आठवण येणारच ना रे, असं इथे ती बोलते. आणि तेव्हा मात्र इथे तिला आधार देण्याचं सर्वजणच काम करत असतात. आणि तेव्हा इथे धनू सूर्याच्या बायकोच्या गळ्यात पडूनच रडायला सुरुवात करत असते. तेव्हा इथे ती तिला समजावण्याचं काम करते, तू काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल, तुला कधीच आईची आठवण येणार नाही असं सुद्धा मी तुला सांगते. आणि काही जरी झालं तरी सुद्धा इथे जो काही सूर्य आहे तो ह्या गोष्टी ते तिला बोलताना सुद्धा प्रेक्षकांना दिसत असतं. आणि त्याचबरोबर आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की इकडे आता जी काही आशा आहे, आशा इथे जेलमध्ये असते आणि आज आशाच्या मुलीचं लग्न असतं. आशाच्या मुलीचं लग्न असल्या कारणाने इथे आता तिला जेलमधून सुटण्याची जी काही परवानगी आहे ती मिळेल का नाही हे सुद्धा तिला पाहायचं असतं. काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता माझ्या मुलीचं लग्न आहे आणि मला तिच्या हळदीसाठी गेलंच पाहिजे या विचारामध्ये ती असते. आणि तेव्हाच इथे एक लेडीज कॉन्स्टेबल येते आणि ती तिच्यासाठी काही रंगबिरंगी साड्या घेऊन येते आणि तिला त्या जेलमधून बाहेर काढते. आणि तिला त्या जेलमधून बाहेर काढल्याच्या नंतर तिला तयार व्हायला सांगते, आज तुमच्या मुलीचं लग्न आहे आणि तुमच्या मुलीचं लग्न असल्या कारणाने तुम्हाला असं इथे राहणं बरोबर नाही, त्यामुळे तुम्ही लवकरच तयार व्हा आणि तुम्हा तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नासाठी निघा, असं सुद्धा इथे ती तिला लेडीज कॉन्स्टेबल बोलत असते. आणि तेव्हा लगेचच ती तयार होते आणि साडी नेसून येते. तेव्हा स्वतःचं गाठोडं हातामध्ये घेते आणि त्या लेडीज कॉन्स्टेबलला ती आभार मानत असते. अशाने जेव्हा तिचे आभार मानल्याच्या नंतर त्या बोलत असतात, आम्ही सुद्धा माणसंच आहोत, आम्हाला कळतं एका आईची माया आणि आत्ता तुम्हाला तिथे तिची किती गरज असेल, ह्या सर्व गोष्टी आम्हाला इथे माहिती आहेत. ह्या सर्व गोष्टी इथे आता ते बोलत असतात आणि त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो जो काही इथे आता आशा आहे, आशा मात्र तिथून निघत असते. आणि आशा तिथून निघाल्याच्या नंतर इथे जी काही इथे दुसरी एक गुन्हेगार असते ती सुद्धा तिथेच असते आणि ती तिथे असल्या कारणाने आता काही जरी झालं तरी सुद्धा आपण ह्या सर्व गोष्टी अशा इथे पाहिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर इथे ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र जो काही आपला आता हा आहे म्हणजेच की जो काही ती इथे बोलत असते, हे कसं शक्य आहे, ह्या गोष्टी इथं ह्या पद्धतीने नाही व्हायला पाहिजे, काही जरी झालं तरीसुद्धा ही एवढ्या लवकर कशी काय बाहेर जाईल, ही एवढ्या लवकर कशी काय बाहेर जाऊ शकते. एक ना अनेक गोष्टी इथे आता ती बोलते आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र नाही, ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे नाही व्हायला पाहिजे. आणि त्याचबरोबर इथे ही एवढ्या लवकर जेलमधून कशी सुटली याचाच विचार ते करत असतात. इकडे मात्र हळदीचा समारंभ रंगत आलेला असतो. सर्वजण वेगवेगळे जेवणासाठी पदार्थ बनवत असतात. त्याचबरोबर इथे आता ज्या काही मधुच्या बहिणी आहेत त्यासुद्धा इथे स्वयंपाकामध्ये मदत करत असतात आणि तेव्हाच इथे त्यांची थट्टा मस्करी रंगलेली असते आणि तेव्हा इथे खूपच जास्त आनंदाचं आणि खेळीचं वातावरण सुद्धा इथे सुरू असतं. इकडे मात्र जो काही नवरदेव मुलगा आहे म्हणजेच की सूर्याच्या बहिणीचा होणारा जो काही नवरा आहे त्याची एक मैत्रीण त्याला भेटायला आलेली असते आणि तो तिला भेटत असतो आणि तेव्हाच तिकडून सूर्य येताना दिसतो आणि त्याला मात्र सूर्य येताना दिसल्याच्या नंतर खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं की हा इथे कसा म्हणून, हा सर्व काय प्रकार आहे, त्याचबरोबर हे सर्व काय आहे. आता जर ह्यांना आपल्याला पाहिलं तर मग मात्र खूपच गोंधळ इथे होऊ शकतो. ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे नाही झाल्या पाहिजे वगैरे वगैरे ह्या सर्व काही तो इथे बोलतो. आणि त्याचबरोबर त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर ती मुलगी जी आहे ती तिथेच आडोशाला एका झाडाच्या बाजूला लपून बसलेली असते. तिला सूर्याची खूपच जास्त भीती वाटते आणि तेव्हाच मात्र इथे सूर्य त्याला विचारत असतो, तुम्ही इथे काय करताय, कशासाठी आलेला आहात. आणि त्याचबरोबर इथे तो बोलत असतो, मी इथे ना एक फोटो आणि फोन करण्यासाठी आलो होतो आणि मला समजत नव्हतं की आता आतमध्ये नेटवर्क येतं की नाही, म्हणून मी इथे बाहेर आलो. आणि तेव्हाच मात्र इथे सूर्या आणि तो आतमध्ये निघून जातात. ते दोघे आतमध्ये निघून गेल्याच्यानंतर ती मुलगी ज्या झाडाच्या आडोशाला लपलेली होती ती मुलगी तिथून पळ काढते आणि तेव्हा आता इथे त्याच्या थोडासा जीवात जीव येतो. आता मात्र इकडे जी काही सूर्याची दुसरी बहीण आहे तिचं सुद्धा लग्न झालेलं असतं आणि तिचा जो काही नवरा आहे त्याचं वागणं खूपच जास्त विचित्र असतं. ते मात्र इथे सूर्याच्या बायकोला माहिती असतं, कारण तो तिचाच भाऊ असतो. ती एक गोष्टीचा विचार करत असते, मला माहिती माझा भाऊ काही केलं तरीसुद्धा इथे बदलू शकत नाही आणि त्याचबरोबर इथे काही जरी झालं तरीसुद्धा तो एवढ्या लवकर बदलेल ह्या गोष्टीवरती किंवा ह्या सर्व जे काही तो करतोय त्याच्यावरती माझा विश्वासच नाही आणि त्यामुळे तो एवढ्या लवकर बदलला असेल हे सुद्धा मला इथे कळत नाही. अशा पद्धतीने आता इथे सूर्याच्या बहिणीचं लग्न होणार असतं. पण आता प्रेक्षकांनो, ज्या पद्धतीने जी काही आशा आहे ती मात्र इथे जेलमधून सुटलेली असते आणि जेलमधून सुटल्याच्या नंतर ती मात्र तिच्या मुलीच्या लग्नासाठी निघालेली असते. तिच्या मुलीच्या लग्नासाठी निघाल्याच्या नंतर तिच्या मनामध्ये एक ना अनेक विचार इथे सुरू असतात. काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या लग्नासाठी जाणार आहोत, काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला हे लग्न व्यवस्थित पद्धतीने पार पाडायचं आहे, ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर आता ती कशा पद्धतीने त्या लग्नाच्या ठिकाणी पोहोचते हे सुद्धा पाहणं तेवढं जास्त रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. कारण आता काही जरी झालं तरीसुद्धा हा लग्नाचा कार्यक्रम तिच्या मुलीचा असतो आणि तेव्हा आता इथे तिची धमाकेदार अशी एंट्रीसुद्धा होताना लवकरच आपल्याला पुढील काही भागामध्ये पाहायला दिसणार आहे. आणि इथे आता सूर्या त्याच्या आईला पाहिल्याच्या नंतर कशा पद्धतीने रिॲक्ट करतो, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे पाहतो हे सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे पाहिल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे रिव्ह्यू ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्याच्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा lakhat ek amacha Dada. भेटूयात कथेचा एपिसोडच्या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.